नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी स्वाती पाटणकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. मुंबई मेट्रो मार्ग दोन आणि मेट्रो मार्ग सातच्या अंमलबजावणीला राज्य मंत्रिमंडळाची मान्यता. या प्रकल्पासाठी साडेबारा हजार कोटी रुपये खर्च अपेक्षित. दाभोळ वीज निर्मिती प्रकल्प पुनरुज्जीवित करण्यासाठी आवश्यक सवलती देण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. गुंतवणूकदार आणि उद्योजकांच्या हिताच्या रक्षणासाठी संबंधित धोरणाला लवकरच अंतिम रूप देण्याची पंतप्रधानांची इंडो जर्मन परिषदेत ग्वाही. काळ्या पैशाला आळा घालण्यासाठी कर आकारणी तर्कसंगत करण्याची आवश्यकता, वित्तमंत्री अरुण जेटली. पोलीस प्रशासन अधिकाधिक लोकाभिमुख करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार, पोलीस महासंचालक प्रवीण दीक्षित. भौतिकशास्त्रासाठीचा यंदाचा नोबेल पुरस्कार जपान आणि कॅनडाच्या शास्त्रज्ञांना जाहीर. अनेक गाजलेल्या मराठी तसंच हिंदी चित्रपटांचे पटकथाकार ग रा कामत यांचं निधन. आणि राज्यात आतापर्यंत सरासरीच्या बासष्ट टक्के पाऊस, सर्व जलप्रकल्पांमध्ये केवळ छप्पन्न टक्के एवढाच पाणीसाठा शिल्लक. आणि आता सविस्तर वृत्त. मुंबई मेट्रो मार्ग दोन आणि मेट्रो मार्ग सातच्या अंमलबजावणीला आज राज्य मंत्रिमंडळानं मान्यता दिली. या प्रकल्पासाठी साडेबारा हजार कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. मेट्रो रेल्वेच्या दुसऱ्या टप्प्यात दहिसर, चारकोप, वांद्रे, मानखुर्द या मार्गावरच्या दहिसर पूर्व ते डीएन नगर या भागाचा समावेश आहे. मेट्रो मार्ग सातमध्ये अंधेरी पूर्व ते दहिसर पूर्व या उन्नत मार्ग प्रकल्पाचं काम अपेक्षित आहे. या दोन प्रकल्पांसाठी बारा हजार सहाशे अठरा कोटी रुपयांच्या खर्चालाही आजच्या बैठकीत मान्यता देण्यात आली. हे दोन्ही मार्ग M M R D A अर्थात मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या वतीनं बांधण्यात येणार असून ते मार्च दोन हजार एकोणीस पर्यंत पूर्ण करण्यात येणार आहेत. रत्नागिरीतला दाभोळ वीज निर्मिती प्रकल्प पुनरुज्जीवित करण्यासाठी केंद्र सरकारच्या मार्गदर्शक तत्वांना अनुसरून आवश्यक सवलती द्यायला राज्य मंत्रिमंडळानं आज मंजुरी दिली. या निर्णयामुळे येत्या एक नोव्हेंबरपासून प्रकल्प सुरू होण्याची अपेक्षा आहे. त्याचप्रमाणे गाळप हंगाम दोन हजार पंधरा सोळामध्ये राज्यातल्या सहकारी साखर कारखान्यांच्या अल्पमुदतीच्या कर्जाला आणि त्यावरील व्याजाला थक हमी देण्याचा निर्णय आजच्या बैठकीत घेण्यात आला.
गुंतवणूकदार आणि उद्योजकांच्या हिताचं रक्षण करण्यासाठी राष्ट्रीय बौद्धिक संपदा अधिकार धोरणाला लवकरच अंतिम रूप दिलं जाईल अशी ग्वाही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिली आहे. ते आज बंगळुरू इथं इंडो जर्मन व्यापारविषयक शिखर परिषदेत बोलत होते. उद्योग आणि पायाभूत सुविधा प्रकल्प उभारणीच्या प्रस्तावांना सरकारनं त्वरेनं मंजुरी दिली आहे असं त्यांनी सांगितलं. जर्मनीतल्या गुंतवणूकदारांना मेक इन इंडिया उपक्रमात सहभागी होऊन भारतात जास्तीत जास्त गुंतवणूक करावी असं आवाहन मोदी यांनी केलं. गुंतवणूकदारांच्या प्रदीर्घ काळापासून प्रलंबित असलेल्या चिंता दूर करण्यासाठी आपल्या सरकारनं निर्णायक पावलं उचलली असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. त्यामुळे चालू आर्थिक वर्षात थेट परदेशी गुंतवणुकीचा ओघ चाळीस टक्क्यांनी वाढला असल्याचं त्यांनी नमूद केलं. भारतीय गुंतवणूकदारांचं जर्मनीमध्ये स्वागत असून या दोन्ही देशांना डिजिटायझेशनच्या क्षेत्रात अनेक संधी उपलब्ध असल्याचं जर्मनीच्या चॅन्सेलर अँजेला मर्केल यांनी यावेळी सांगितलं. भारत आणि जर्मनी जी फोर देशांच्या माध्यमातून संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेमधल्या सुधारणांसाठी प्रयत्नशील राहतील असं त्या म्हणाल्या. कर आकारणी तर्कसंगत करून तसंच अधिकाधिक लोकांना बँकिंग प्रणालीमध्ये आणून देशातल्या काळ्या पैशाला आळा घालता येऊ शकेल असं मत केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी व्यक्त केलं आहे. अमेरिकेत कोलंबिया विद्यापीठातले विद्यार्थी आणि शिक्षकांसमोर ते बोलत होते. कराचे दर तर्कसंगत असल्यावर लोक कर भरायला प्रवृत्त होतात असं त्यांनी सांगितलं. भारतीय अर्थव्यवस्थेचं स्वरूप बदलू लागलं असून बँकांच्या माध्यमातून होणारे व्यवहार वाढल्यानं त्याचा फायदा देशाला होईल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. कॉर्पोरेट कराचे दर कमी झाल्यावर सवलती कमी कराव्या लागतील असंही ते म्हणाले. जागतिक आर्थिक विकासाला गती देण्यासाठी केवळ चीनवर अवलंबून न राहता दुसऱ्या भक्कम आधाराची गरज आहे. भारतासाठी ही एक मोठी संधी असल्याचं जेटली यांनी सांगितलं. मुंबई प्रशासनातल्या सहकार विभागातील चार कार्यालयांना आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते I S O प्रमाणपत्र देण्यात आलं. या प्रमाणपत्रांमुळे पारदर्शक कारभाराला प्रोत्साहन मिळतं असं मुख्यमंत्र्यांनी यावेळी आयोजित कार्यक्रमात सांगितलं. शासकीय कामकाजात सर्वोत्तम आणि पारदर्शक पद्धतीचा वापर केला तर लोकांमध्ये विश्वास निर्माण होण्यास मदत होते असं ते म्हणाले. पोलीस प्रशासन अधिकाधिक लोकाभिमुख करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करण्याची ग्वाही राज्याचे पोलीस महासंचालक प्रवीण दीक्षित यांनी दिली. पोलीस महासंचालक पदाचा पदभार स्वीकारल्यानंतर आज ते पहिल्यांदा नागपूरमध्ये आढावा घेण्यासाठी आले होते. त्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते. दलित आदिवासींचे प्रश्न, महिला, मुलं आणि वृद्धांच्या समस्या प्राधान्यानं सोडवण्यासाठी पोलीस मित्र आणि जनतेच्या सहकार्यानं सक्षम कार्य करण्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला. दीक्षित यांनी गडचिरोलीला भेट देऊन पोलिसांच्या अडचणी समजून घेतल्या. नक्षलवाद्यांशी चर्चा करण्याची तयारी असल्याचं सांगत पोलिसांनी स्थानिक आदिवासींना सर्व प्रकारची मदत करावी अशी सूचना त्यांनी यावेळी दिली.
गुन्हेगारीवर नियंत्रण आणण्यासाठी पोलीस मित्र हा उपक्रम राज्यभर लवकर राबवणार असल्याचं त्यांनी सांगितलं. त्याचप्रमाणे सायबर गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी ठिकठिकाणी जनजागृतीपर मेळावे घेणार असल्याची माहिती प्रवीण दीक्षित यांनी दिली. आंध्र प्रदेशातल्या विशाखापट्टणम येथे काही नक्षलवाद्यांनी तेलुगू देसम पार्टीच्या तीन नेत्यांना कथितरित्या ओलीस ठेवलं असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. कोणताही घातपात करणार नाही असं आश्वासन देऊन या नेत्यांना नक्षलवाद्यांनी काल धारकोंडा जिल्ह्यात एके ठिकाणी बोलवून घेतलं होतं. मात्र लगेचच त्यांचं अपहरण करून त्यांना ओलीस ठेवलं असं विशाखापट्टणमचे जिल्हा पोलीस अधीक्षक के प्रवीण यांनी वृत्तसंस्थेला सांगितलं. संयुक्त राष्ट्रसंघाच्या वतीनं तयार करण्यात आलेल्या जगातल्या सशक्त शहरांच्या संघटनेत मुंबई शहरानं ट्रॉक सिटीज नेटवर्कमध्ये स्थान मिळवलं आहे. असा समावेश होणारं मुंबई हे आशिया खंडातलं एकमेव शहर असल्याची माहिती राज्याचे गृहराज्यमंत्री आणि अकोल्याचे पालकमंत्री डॉक्टर रणजित पाटील यांनी अकोल्यात पत्रकारांना दिली. देशात शांतता प्रस्थापित करण्यासाठी महाराष्ट्र पोलीस विभाग आणि सामाजिक पातळीवर स्थापन केलेल्या मोहल्ला समित्यांची मोलाची मदत मिळत असून सायबर गुन्हे रोखण्यासाठी आंतरराष्ट्रीय समुदायानं मदतीचा हात द्यावा असंही त्यांनी यावेळी सांगितलं. कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्या हत्येप्रकरणी अटकेत असलेला संशयित समीर गायकवाड याला ब्रेन मॅपिंग संदर्भातल्या पुढील सुनावणीसाठी येत्या नऊ ऑक्टोबर रोजी हजर करण्याचे आदेश आज कोल्हापुरातल्या न्यायालयानं दिले. त्याच्या न्यायालयीन कोठडीची मुदतही त्याच दिवशी संपणार आहे. सनातन संस्थेचा कार्यकर्ता असलेल्या गायकवाड याला सोळा सप्टेंबर रोजी पोलिसांनी अटक केली होती. मात्र तो तपास कार्यात पोलिसांना सहकार्य करत नसल्यानं त्याची ब्रेन मॅपिंग टेस्ट करावी अशी मागणी सरकार पक्षानं न्यायालयाकडे केली होती. या टेस्टमुळे समीर गायकवाडच्या मूलभूत हक्कांवर गदा येईल असा युक्तिवाद त्याच्या वकिलांनी केला. गायकवाड खरोखरच निर्दोष असेल तर त्यानं या टेस्टला सामोरं जावं असं मत सरकारी वकिलांनी न्यायालयात मांडलं. ब्रेन मॅपिंग टेस्टबाबत गायकवाड याची संमती आवश्यक असल्याचं मत न्यायालयानं नोंदवलं असून दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकल्यानंतर ब्रेन मॅपिंग संदर्भातल्या सुनावणीसाठी गायकवाडला नऊ ऑक्टोबर रोजी न्यायालयात हजर करण्याचे आदेश दिले. राज्याच्या नोंदणी आणि मुद्रांक विभागातल्या ई रजिस्ट्रेशनला विशेष कामगिरीसाठी स्कोच स्मार्ट गव्हर्नन्स पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. नवी दिल्ली इथे झालेल्या एका कार्यक्रमात हे पुरस्कार प्रदान करण्यात आले. नोंदणी महानिरीक्षक आणि मुद्रांक नियंत्रक डॉक्टर एन रामास्वामी यांनी आज पुण्यात ही माहिती दिली. प्रशासकीय, आर्थिक, सामाजिक क्षेत्रात नाविन्यपूर्ण कामगिरी करणाऱ्या संस्थांना स्कोच फाउंडेशनतर्फे गौरवण्यात येतं. राज्यात ई रजिस्ट्रेशन विभागाअंतर्गत अत्यंत कमी वेळात घरांच्या व्यवहारांची नोंद केली जाते. त्यामुळे जाण्या येण्याचा तसंच कागदाचा खर्च वाचतो. त्या अनुषंगानं ई रजिस्ट्रेशन पर्यावरणपूरक असल्याचं रामास्वामी म्हणाले. राज्यातल्या बावीस बांधकाम व्यावसायिकांनी पहिल्यांदा घर विक्री या योजनेखाली नोंदणी केली असून सुमारे आठशे सत्तावन्न फ्लॅट्सनी आतापर्यंत नोंद झाली आहे. ई सर्च प्रकारात एकोणीसशे पंच्याऐंशी सालानंतरच्या दस्तऐवजांची नोंद करण्याचं काम सुरू असून या पद्धतीचं काम करणारं महाराष्ट्र हे पहिलंच राज्य आहे असंही रामास्वामी यांनी सांगितलं.
राज्य सरकारनं पेट्रोल डिझेलची करवाढ रद्द करावी या मागणीसाठी लातूर शहर काँग्रेसच्या वतीनं आज महात्मा गांधी यांच्या पुतळ्याजवळ धरणं आंदोलन करण्यात आलं. शहर काँग्रेस अध्यक्ष मोईज शेख यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आलं. यावेळी शिष्टमंडळानं जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिलं. शासनाच्या नियोजनशून्य कारभारामुळेच ही दरवाढ सर्वसामान्यांवर लादण्यात आली असून ही वाढ मागे घेतली नाही तर आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. नागपूर इथेही पेट्रोल डिझेल करवाढीच्या निषेधार्थ नागपूर शहर काँग्रेस अध्यक्ष विकास ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली निदर्शनं करण्यात आली. यावेळी केंद्र आणि राज्य सरकारच्या विरोधात जोरदार घोषणा देण्यात आल्या. कोल्हापूरच्या सर्वांगीण विकासासाठी यंदा कोल्हापूर महानगरपालिकेवर भगवा झेंडा फडकवायचा निश्चय आज गृहराज्य निर्माण राज्यमंत्री रवींद्र वायकर यांनी कोल्हापुरात शिवसेना मेळाव्यात व्यक्त केला. कोल्हापूर महानगरपालिकेसाठी उमेदवारी अर्ज भरण्यासाठी रवींद्र वायकर यांनी उमेदवारांना मार्गदर्शन केलं. या शहराचे अनेक प्रलंबित प्रश्न सोडवण्याला प्राधान्य देणार असल्याचं त्यांनी सांगितलं. निवडून येणारे नगरसेवक श्रीमंत कसे झाले याचा जाब विचारण्याची वेळ आली असल्याचंही वायकर यांनी सांगितलं. उमेदवारांनी उमेदवारी अर्ज भरताना परिपूर्ण माहिती भरावी असाही सल्ला त्यांनी दिला. कर्जाचं ओझं असलेल्या शेतकऱ्यांचं वृद्धावस्थेतलं जगणं सुसह्य व्हावं यासाठी नोकरदारांप्रमाणेच राज्यातल्या साठ वर्षांवरील शेतकरी आणि शेतमजुरांना दरमहा दोन हजार रुपये निवृत्ती वेतन मिळावं अशी मागणी महाराष्ट्र जनता दल सेक्युलरचे अध्यक्ष माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील यांनी आज केली. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांकडे सरकारचं लक्ष वेधण्यासाठी जनता दलातर्फे मुंबईतल्या कर्नाक बंदर ते आझाद मैदानापर्यंत आज मोर्चा काढण्यात आला होता. त्यावेळी ते बोलत होते. मराठवाड्याला दुष्काळग्रस्त जाहीर करावं, शेतकऱ्यांचं पूर्ण कर्ज माफ करावं, पुढील हंगामासाठी अर्थसहाय्य उपलब्ध करून द्यावं, तसंच आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबाचं पुनर्वसन करून कुटुंबातील एका व्यक्तीस शासनाच्या सेवेत सामावून घ्यावं अशा मागण्याही पाटील यांनी यावेळी केल्या. आदिवासींच्या विकासाकरता असलेला नियोजित निधी आदिवासींच्या शिक्षण आणि स्वयंरोजगारासाठी खर्च करावा या प्रमुख मागणीसह आपल्या इतर समस्यांसाठी आदिवासी विकास संघानं आज नागपूर इथे ठिय्या आंदोलन पुकारलं होतं. इंडिजिनस स्टुडंट फेडरेशननं देखील त्यात भाग घेतला. आदिवासी विद्यार्थ्यांच्या वसतिगृहात अनेक समस्या असून विद्यार्थ्यांना योग्य वेळी पुस्तकांचं वाटप होत नाही असा आरोप आदिवासी विद्यार्थी संघाचे उपाध्यक्ष मुकेश नरवटे यांनी केला. आदिवासींच्या मूलभूत मागण्यांकडे शासनानं दुर्लक्ष केल्यास आंदोलन अधिक तीव्र केलं जाईल असा इशारा आदिवासी विकास संघानं दिला आहे. गडचिरोलीसारख्या मागासलेल्या भागात आरोग्य सुविधा बळकट करण्याच्या उद्देशानं गडचिरोली शहरात केवळ स्त्री रुग्णालय बांधण्यात आलं आहे. मात्र हे रुग्णालय गेल्या सहा महिन्यांपासून उद्घाटनाच्या प्रतीक्षेत आहे. त्यामुळे जिल्ह्यातील महिलांमध्ये नाराजी दिसून येत आहे. असं असताना स्त्री रुग्णालयातील प्रथम, द्वितीय आणि तृतीय श्रेणीतील अशी सर्व चौऱ्याण्णव पदं जोपर्यंत भरत नाहीत तोपर्यंत रुग्णालयाचं उद्घाटन होणार नाही असा निर्णय आरोग्य विभागानं घेतल्यामुळे शंभर खाटांचं हे बहुप्रतीक्षित स्त्री रुग्णालय गडचिरोली जिल्ह्याकरता एक शोभेची इमारत ठरली आहे.
आधुनिक सुविधांसह राज्य शासनानं तब्बल सतरा कोटी रुपये खर्च करून तीन मजली रुग्णालयाची निर्मिती केली आहे. सेंद्रिय पद्धतीने पिकवलेल्या शेती उत्पादनाकडे ग्राहकांचा नेहमीच ओढा असतो. ग्राहकांचा वाढता कल लक्षात घेऊन सातारा जिल्ह्यातल्या मर्ढे इथले शेतकरी वसंतराव शिंगटे यांनी सेंद्रिय शेतीची कास धरत केळीचं उत्पादन घेतलंय. ही चवदार केळी ग्राहकांच्याही पसंतीस उतरली आहे.
साताऱ्यापासून अवघ्या पंधरा किलोमीटरवर असणाऱ्या मर्ढे या गावात वसंतराव शिंगटे यांची शेती आहे. विविध भाजीपाल्यासोबत आपल्या दोन एकर जमिनीत शिंगटे यांनी तीन हजार केळींची झाडं लावली आहेत. या केळ्यांच्या बागांसाठी त्यांनी घरी असलेल्या शेणखताचा वापर केला आहे. केळीचे घड काढल्यानंतर त्यांच्या फण्या क्रेटमध्ये ठेवून सेंद्रिय पद्धतीनं ही केळी पिकवली जातात. रसायनविरहित असणारी ही केळी अत्यंत चवदार असून सध्या स्थानिक बाजारपेठांमध्ये या केळ्यांना मोठी मागणी आहे.
बाजारातल्या ह्याच्यापेक्षा त्याला चकाकी कमी असती, पण त्याची चव मात्र आवीट असती. का की ज्यांनी ज्यांनी ती खाल्ली त्या त्या माणसानी आम्हाला ती केळी द्या असाच आम्हाला आमच्याकडे आग्रह धरला.
पारंपरिक शेतीला नवीन तंत्रज्ञानाची जोड देत शिंगटे यांच्या दोन्ही मुलांनी हा वारसा पुढे सुरू ठेवला आहे. या केळ्यांपासून वेफर्स तयार करणं, केळीच्या खोडांपासून धागे तयार करून त्यापासून कापड निर्मिती करणं अशा विविध प्रक्रिया उद्योगांचं प्रशिक्षण सध्या ही मुलं घेत आहेत.
पूर्णपणे सेंद्रिय असलेली केळी ही अतिशय चवदार आणि बाजारपेठेत आपलं एक आगळं वेगळं स्थान निर्माण केलेली अशी केळी आहे. श्री शिंगटे यांना कृषी विभाग आणि कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा म्हणजेच आत्मा सातारा यांच्यामार्फत केळीच्या बाबतीमध्ये वेगवेगळ्या विषयावर सातत्याने मार्गदर्शन करण्यात येतं. विशेषतः त्यांना नॅशनल हॉर्टिकल्चर मिशनमधून किंवा राष्ट्रीय फलोत्पादन अभियानामधून केळीचं रायपनिंग चेंबर जे आहे, केळी पिकवण्याचं जे युनिट असतं, त्या युनिटचा लाभ देण्याबाबत यापुढील काळात मार्गदर्शन केलं जाणार आहे.
शिंगटे यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून पारंपरिक शेतीला नव्या तंत्रज्ञानाची जोड देत शेतीत नवनवीन प्रयोग करणाऱ्या इतर शेतकऱ्यांना यातून प्रेरणा मिळेल हे नक्की.
प्रदूषण म्हणजे कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ अशा न्यायानुसार मानवाच्याच हानीला कारण ठरणार आहे. प्रदूषण म्हणलं की सर्वांसमोर हवा, जल आणि ध्वनी प्रदूषणाचं चित्र उभं राहतं. त्यात आता प्रकाश प्रदूषणाचीही भर पडली आहे. प्रकाश प्रदूषणाचे माणसाच्या तसंच सृष्टीच्या जीवनावर होणारे परिणाम तसंच उपायासंदर्भात चर्चा करण्यासाठी ज्येष्ठ खगोल अभ्यासक प्रदीप नायक आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. नमस्कार सर, साडेनऊच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
प्रकाश प्रदूषण ही जी एक संकल्पना आहे ही खरंच एक वेगळीच संकल्पना किंवा आजपर्यंत ऐकली नाही. प्रदूषण म्हणल्यावर हवा आहे, जल आहे, पाणी आहे, ध्वनी आहे.
हं. हो.
प्रकाश प्रदूषण नेमकी ही संकल्पना काय, काय सांगू शकतो?
आपल्या सभोवताली वेगवेगळ्या प्रकारचं प्रदूषण होतच असतं. आपण पाहतो वायू प्रदूषण आहे, ध्वनी प्रदूषण आहे, जलप्रदूषण आहे.
हो.
पण प्रकाशाचं प्रदूषण असं आपण जर कोणाला म्हटलं सर्वसामान्य तर मग पटकन लोक हे चकित होतात की प्रकाशाचं प्रदूषण कसं होईल, कारण प्रकाश आपल्या सर्वांना हवा असतो.
हो.
प्रकाशाशिवाय जीवन आपण याची कल्पनाच करू शकत नाही. पण जेव्हा आपण बाहेर म्हणजे आपल्या घराच्या बाहेर जेव्हा आपण दिव्यांची योजना करतो तर त्यावेळेस जे प्रखर दिवे लावलेले असतात ते जेव्हा आजूबाजूला पसरतं, त्याचा प्रकाश जो पसरतो आणि त्यामुळे आजूबाजूच्या झाडांवर, प्राण्यांवर आणि मानवावर जो काही परिणाम होतो किंवा खगोलशास्त्रज्ञांना आकाश पाहता येत नाही नीट, तर त्यावेळेस आपण त्याला प्रदूषण असं म्हणतो. म्हणजे प्रकाशामुळे मानवी जीवनाला आणि आपल्या आपल्या आजूबाजूला असलेले प्राणी, पक्षी यांना जेव्हा हानी पोचते त्यावेळेला आपण प्रकाशाचं प्रदूषण असं म्हणतो.
हं. पण आता तुम्ही जेव्हा प्रकाश प्रदूषण म्हणलं तेव्हा आकाश दिसत नाही किंवा आकाशातले तारे असं, तर नेमकं त्या प्रदूषणाची पातळी आपल्याला समजायची असेल तर ती नेमकी कशी, म्हणजे हे प्रकाश प्रदूषण झालेलं आहे हे ठरवण्याची पातळी नेमकी काय असते, काय आहे त्याच्या बाबतीत?
हो हो हां, कसं आहे की ना आपण वेगवेगळं म्हणजे जलप्रदूषण असेल, ध्वनी प्रदूषण असेल, त्याला आपण काही मोजपट्ट्या लावलेल्या आहेत.
हं.
म्हणजे ध्वनी प्रदूषण किती डेसिबल झालं त्याच्यावर असेल तर मग ते प्रदूषण आहे. तसं प्रकाशाच्या प्रदूषणाला मोजमाप काही नाही.
हं.
पण मग काही शास्त्रज्ञांनी एक स्केल बनवलेली एक ते सहा अशी.
हं.
तर सहा या स्केल, एक ते सहा या स्केलमध्ये सहा म्हणजे खूप जास्त स्वच्छ एकदम निरभ्र आकाश, सगळे तारे आपल्याला दिसतात, अगदी निरभ्र काळोख आकाश आणि आकाश खच्चून भरलेलं आहे ते.
स्वच्छ आकाश. हं. हं.
पण जसं जसा प्रकाश असं म्हणतात पसरतो आणि आकाशाची म्हणजे आकाश दिसण्याची पातळी जी कमी कमी होत जाते, तर ती जेव्हा एक या पातळीला प्रकाश सर्व प्रकाशाचं प्रदूषण सगळ्यात जास्त आहे, म्हणजे फक्त तेजस्वी तारे दिसतात, बाकी कुठलेही तारे आपल्याला दिसत नाही.
हं. बर. हं, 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 हं.
मग त्यामुळे त्यामुळे मग त्याला प्रकाश प्रदूषण मुंबईसारख्या शहरांमध्ये किंवा जिकडे भरपूर आजूबाजूला प्रकाश आहे त्या ठिकाणी एक या लेवलचं प्रकाश प्रदूषण आहे असं म्हणतो.
हं.
किंवा मग मग काही आपण जरा शहरापासून जरा दूर गेलो तर मग दोन या लेवलचं प्र प्रदूषण आहे.
हं. हं.
आणि अगदी दूर काळोख्या भागी गेलो म्हणजे उंच डोंगरावर गेलो किंवा हिमालयात गेलो तर त्या ठिकाणी जे आकाश दिसेल आपल्याला जिकडे असंख्य तारे दिसतात तर मग ती सहा लेवल आहे, म्हणजे आयडियल आहे.
हं. पण हा अनुभव तुम्ही घेतलेला आहे का?
आणि
म्हणजे तुम्ही हिमालयामध्ये जेव्हा तुम्ही म्हणलात गेलात, आकाश संपूर्ण ताऱ्यांनी भरलेलं असतं, हे दृश्य खरंच आहे का?
हो
म्हणजे हे म्हणजे
खरं म्हणजे हो, म्हणजे आम्ही आम्ही मी गेले तीस वर्ष आकाश बघतोय, तर आकाश मुंबईमधून आम्हाला एकतर आकाश आपल्याला काही दिसतच नाही, त्यामुळे मग आम्ही मुंबईपासून जास्तीत जास्त दूर अंतरावर जाऊन आकाश आकाशाचं निरीक्षण करतो.
हां. हं.
म्हणजे मुंबईपासून वांगणी सत्तर ऐंशी किलोमीटरवर लांब आहे, तर ते एवढ्या लांब जाऊन आपल्याला आकाश बघावं लागतं, मुंबईहून काय आकाश दिसतच नाही. तर मग त्यामुळे तिथे जाऊन मग आम्ही दुर्बिणीतनं आकाश बघताना अत्यंत अंधुक अशा वस्तू आहेत त्या आम्हाला बघण्यासाठी दुर्बीण वापरावी लागते. पण पण प्रत्यक्ष आकाश आयडियल जे सहा लेवलचं आकाश आहे ते फक्त हिमालयातून एकदा मी आम्ही जे हिमालयात मी ट्रेकिंगला गेलो होतो त्यावेळेस रात्री मी बाहेर पडलो तंबूच्या बाहेर आणि जेव्हा आकाशात बघितलं, अमावस्येची रात्र होती आणि आकाश एकदम खच्चून भरलेलं होतं.
तेव्हा तुम्ही बघितलंय. वा.
म्हणजे इतकं भरलेलं होतं की मला जे विशिष्ट आकार असतात आपले तारका समूहांचे ते सुद्धा ओळखता येत नव्हते मला, इतकं इतकं भरलेलं आकाश. आणि क्षणभर मला असं वाटलं की अनंत तारे आहेत, असंख्य तारे आहेत. खरं म्हणजे तारे असंख्य दिसत नाहीत.
आजची ही जी संकल्पना आहे ना आपली, त्याच्यावरती आम्ही एक वृत्तांत तयार केलेला आहे.
अच्छा,
तो वृत्तांत आपण बघून घेऊया. प्रदूषण म्हणजे कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ अशा न्यायानुसार मानवाच्याच हानीला कारण ठरणार आहे. प्रदूषण म्हणलं की सर्वांसमोर हवा, जल, ध्वनी प्रदूषणाचं चित्र उभं राहतं. त्यात आता प्रकाश प्रदूषणाची भर पडली आहे. काय ते बघून घेऊ.
पृथ्वीनं मानवाला वरदान दिलं, स्वच्छ हवा दिली, शुद्ध पाणी दिलं, शांती दिली आणि सुंदर जीवन दिलं. ती आहे म्हणून आपण आहोत. हे आहे का आपल्या लक्षात? आपण मानवाने काय दिलं तिला? प्रदूषणाचा विळखा. ध्वनी, जल, वायू असं सर्वांगानं आपण तिला प्रदूषित करत सुटलोय. कशासाठी? तर आपल्याला आपला विकास करायचा आहे यासाठी. माणसाने स्वतःचा विकास करताना सृष्टीचा विनाश होतोय हे लक्षात घेतलं का कधी? याचे परिणाम आपल्याच मुलाबाळांना भोगावे लागणार आहेत. हे भयान वास्तव किती जणांच्या लक्षात येतंय? गगनचुंबी इमारती, इमारतींची अंगणं देखील सिमेंटनं बंदिस्त आणि नद्यांमध्ये सांडपाणी, स्वच्छ हवेत धुराचे लोट, शांतीला चिरणारी कर्ण कर्कशता आणि दिव्यांचा लखलखाट. हा विकास की आपलीच पृथ्वी नामशेष करण्याच्या दिशेनं उचललेली पावलं? जल, वायू, ध्वनी प्रदूषणाच्या या विळख्यात प्रकाश प्रदूषणाचीही भर चांगलीच पडली आहे. प्रकाशाच्या प्रदूषणाने तर सारी सृष्टीच झाकोळली आहे. त्यामुळे आपल्यासाठी आता चांदण्या आणि काजवेही चमचमत नाहीत. या विकास गंगेत आपण मात्र सारेच सुखेनैव वाहतोय, पण खरं तर आपण या विकास गंगेचं प्रदूषण करतोय हे लक्षात घेऊन प्रत्येकानेच आपल्या कृतीतून तातडीने उपाययोजना करण्याची आज नितांत गरज आहे. आणि हे का करायचं? तर आपल्याच भावी पिढीला सुखाने जगता यावं यासाठीच.
आत्ता आपण या वृत्तांतामध्ये बघितलं असेल सर की दिव्यांचा लखलखाट प्रचंड होता आणि त्यालाच आपण प्रदूषण म्हणतोय की ज्याने आकाश दिसत नाहीये.
हो हो बरोबर. हम्म.
या प्रदूषणाचे, आता प्रदूषण म्हणल्यावर त्याचे घातक किंवा वाईट हे परिणाम होतच असतात.
हो.
नेमके प्रकाशाच्या प्रदूषणामुळे नेमकं काय होत असतं, काय करायचं?
प्रकाशाच्या प्रदूषणामुळे आपल्याला म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे परिणाम वेगवेगळ्या ठिकाणी होतात हे आपल्याला पाहता येईल. एकतर मान माणसावर काय परिणाम होतो, वन्य जीवनांवर काय परिणाम होतो आणि झाडांवर काय परिणाम होतो.
हो, बरोबर,
तर आपण जर मानवावर काय परिणाम होतो, कारण ते आपल्या दृष्टीने जास्त महत्त्वाचं आहे, तर प्रकाशाचा प्रकाशाच्या प्रदूषणाचा मानवावर काही परिणाम होतो हेच मुळात बऱ्याच लोकांना पटकन पटत नाही.
नक्कीच नक्कीच. हम्म
पण आता हे गेल्या काही वर्षांच्या संशोधनावरून सिद्ध झालेलं आहे की जेव्हा प्रखर प्रकाशामध्ये आपण काम करतो आणि प्रोलॉंग म्हणजे खूप जास्त वेळ प्रखर प्रकाशामध्ये काम केलं तर आपली जी एक ती बायो बायोलॉजिकल सायकल आहे झोपेची आणि जागरणाची, तर ती डिस्टर्ब होते आणि आपली आपल्याला झोप येत नाही.
हम्म हम्म
म्हणजे विशेषतः आपण झोपलेलं असताना आजूबाजूला जर आपला प्रकाश असेल तर आपल्या त्याच्यातली झोप आहे ती पूर्णपणे योग्य अशी मिळत नाही. आपल्या शरीराला मुळात अशा एकदम शांत झोपेची आवश्यकता असते, तर त्यामुळे मग त्याचे त्याचे परिणाम आपल्या शरीरावर होतात, मानसिकदृष्ट्या परिणाम होतात. म्हणजे आपण मुळात अस्वस्थ होतो, चिडचिड वाढते, अशा प्रकारचे मानसिक आणि त्याच्यानंतर त्यामुळे येणारे शारीरिक दुष्परिणाम सुद्धा आपल्यावर होतात.
हां, काय होऊ शकतं ते?
ते ते दुष्परिणाम तेच की म्हणजे इन्सोमनिया, म्हणजे झोप नीट न लागणं किंवा ती झोप म्हणजे मुळातच खूप कमी होते, नंतर मग काही काही लोकांना दोन दोन तासच फक्त झोप येते, नंतर झोप येतच नाही. आणि गाढ झोप न लागल्यामुळे त्याच्या नंतर आपल्या नंतर मानसिक परिणाम जे होतात तर ते होतात.
मानसिक पण किंवा काही शरीरातली संयुग द्रव्य निर्माण होत नाही असं काही घटक, असं ते काय आहे?
हा म्हणजे तो हा हा हे प्रकाश प्रदूषणाचा आणखीन एक अत्यंत महत्त्वाचा जो परिणाम आहे तो अलीकडच्या काळात जो निदर्शनाला आला शास्त्रज्ञांच्या, तर त्याच्यामध्ये त्यांनी असं सिद्ध केलेलं आहे की केवळ पूर्णपणे अंधाऱ्या रात्री आपल्या शरीरामध्ये जी मेंदूच्या खाली एक पिनियल ग्लँड आहे तर त्या ग्लँडमधून मेलाटोनिन नावाचं एक हार्मोन सिक्रेट होतं.
दिसलं. बर, ओके,
तर ते केवळ रात्रीच होतं आणि सुद्धा अंधारातच होतं.
बर,
म्हणजे तिकडे जर रात्री आपण जर आपल्या आजूबाजूला प्रकाश असेल तर हे मेलाटोनिन हार्मोन सिक्रेट होत नाही. आणि या मेलाटोनिन हार्मो हार्मोनमुळे आपली जी सिर्कॅडियन सायकल म्हणतात, म्हणजे दिवस आणि रात्रीची आपली जी सायकल आहे तर ती मेंटेन करण्याचं महत्त्वाचं काम त्या मेलाटोनिनचं आहे. पण त्याचबरोबर मेलाटोनिनचं आणखीन एक महत्त्वाचं कार्य जे आता लक्षात आलेलं आहे ते असं आहे की ते मेलाटोनिन सगळ्या शरीरात पसरल्यावर शरीरातल्या वेगवेगळ्या ज्या ग्रंथी आहेत, वेगवेगळे जे ग्लँड्स आहेत, तर त्यांचे जे सिक्रिशन्स आहेत वेगळ्या हार्मोनचं, त्याच्यावर कंट्रोल ठेवण्याचं काम मेलाटोनिन करतं.
बर.
आणि त्याच्याहीपेक्षा अत्यंत महत्त्वाचा मेलाटोनिनचा फायदा असा आपल्या लक्षात आलेला आहे की आपल्या शरीरामध्ये वेगवेगळे रॅडिकल्स असतात, तर ते रॅडिकल्स वेगवेगळ्या शरीरातले जी संयुग असतात त्यांना अटॅच होऊन आपल्या शरीरातले डीएनए, प्रोटीन्स ह्यांना डॅमेज करू शकतात.
पण एकंदर म्हणजे हा प्रकाशाचं प्रदूषण हे अत्यंत गंभीर समस्या आहे, हे सगळ्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे. आणि थोडा वेळ का होईना अंधार हा सुखाचा आहे असंही म्हणायला पाहिजे, असंच आपण सांगत असाल.
अगदी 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 असं म्हणजे तेच मला म्हणायचं की अंध अंधारात हा म्हणजे आपण जेव्हा झोपतो, झोपले रात्री झोपलेलं असताना सुद्धा मंद दिवस सुद्धा खरं लावण्याची आवश्यकता नाही.
अंधारात बसण्याची गरज आहे,
जेव्हा आपल्याला काही उठायचं पूर्ण अंधार असेल तरच ते मेलाटोनिन सिक्रेट होईल आणि त्यामुळे म्हणजे हे जे रॅडिकल्स आहेत ते नष्ट करण्याचं काम जे मेलाटोनिन करतं त्याच्यामुळे कॅन्सर सुद्धा होऊ शकत नाही.
पूर्ण अंधार करून
म्हणजे कॅन्सरचं प्रमाण त्या रॅडिकल्समुळे.
कमी होईल. एकंदर हे जे प्रदूषण आहे कुठलंही वाईटच आहे, तर हे प्रकाशाचं प्रदूषण आपण टाळायला पाहिजे. आणि तुम्ही खूप वेगळी संकल्पना खूप चांगल्या शब्दामध्ये आपण सांगितले. खरं तर विषय खूप गंभीर आहे, खूप याच्यावरती बोला करायला पाहिजे, पण आपण इथे आलात आणि खूप चांगली माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
बातम्यांकडे वळूया. भौतिकशास्त्रासाठीचा यंदाचा नोबेल पुरस्कार आज जाहीर झाला. अतिलघु कणांच्या संदर्भात केलेल्या संशोधनाबद्दल जपानचे शास्त्रज्ञ ताकाकी काजिता आणि कॅनडाचे शास्त्रज्ञ आर्थर मॅकडोनल्ड यांना हा पुरस्कार देण्यात येणार आहे. अतिलघु कण त्यांची ओळख बदलू शकतात हा महत्त्वपूर्ण शोध साऱ्या जगापुढे आणण्यात या दोन्ही शास्त्रज्ञांचं मोठं योगदान आहे, असं रॉयल स्वीडिश अकॅडमीने म्हटलं आहे.
प्रसिद्ध लेखक आणि पटकथाकार गजानन कामत उर्फ ग रा कामत यांचं आज मुंबईत एका खासगी रुग्णालयात निधन झालं. ते त्र्याण्णव वर्षांचे होते. कामत यांनी अनेक मराठी आणि हिंदी चित्रपटांसाठी कथालेखन केलं. मराठीतील गाजलेले पेडगावचे शहाणे, लाखाची गोष्ट, शापित तसंच हिंदीतले कच्चे धागे, मेरा साया मेरा गाव मेरा देश, मंचली, दो रास्ते, काळा पाणी, मैं तुलसी तेरे आंगन की, बसेरा, पुकार या गाजलेल्या चित्रपटांसाठी त्यांनी कथालेखन केलं होतं. मौज आणि सत्यकथा या मराठी मासिकाचे ते संपादकपदही त्यांनी भूषवलं होतं. हवामान. गेल्या काही दिवसात प्रामुख्यानं कोकण किनारपट्टी, मध्य महाराष्ट्रात हलक्या स्वरूपाचा पाऊस पडला. राज्यात आतापर्यंत सरासरीच्या बासष्ट टक्के पाऊस झाला आहे. राज्य सरकारनं दिलेल्या माहितीनुसार राज्यातल्या सर्व जलप्रकल्पांमध्ये छप्पन्न टक्के एवढाच पाणीसाठा आहे. गेल्या वर्षी याच काळात अठ्ठ्याहत्तर टक्के पाणीसाठा होता. राज्यातली सहाशे पंचेचाळीस गावं आणि एक हजार चारशे चौसष्ट वाड्यांना सध्या आठशे चाळीस टँकर्सद्वारे पाणीपुरवठा करण्यात येत असून गेल्या काही दिवसात झालेल्या पावसामुळे टँकर्सच्या संख्येत मोठ्या प्रमाणात घट झाली आहे. येत्या छत्तीस तासात कोकणासह दक्षिण महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. याच काळात उर्वरित राज्यातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल तापमान पस्तीस, किमान चोवीस, नागपूर छत्तीस आणि एकवीस, पुणे बत्तीस आणि एकोणीस, औरंगाबाद तेहतीस आणि वीस, नाशिक तेहतीस आणि एकोणीस, कोल्हापूर एकतीस आणि एकवीस, रत्नागिरी तेहतीस तेवीस, सोलापूर चौतीस एकोणीस आणि अमरावती छत्तीस आणि वीस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. मुंबई मेट्रो मार्ग दोन आणि मेट्रो मार्ग सातच्या अंमलबजावणीला राज्य मंत्रिमंडळाची मान्यता. या प्रकल्पासाठी साडेबारा हजार कोटी रुपये खर्च अपेक्षित. दाभोळ वीज निर्मिती प्रकल्प पुनरुज्जीवित करण्यासाठी आवश्यक सवलती देण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. गुंतवणूकदार आणि उद्योजकांच्या हिताच्या रक्षणासाठी संबंधित धोरणाला लवकरच अंतिम रूप देण्याची पंतप्रधानांची इंडो जर्मन परिषदेत ग्वाही. काळ्या पैशाला आळा घालण्यासाठी कर आकारणी तर्कसंगत करण्याची आवश्यकता, वित्तमंत्री अरुण जेटली. पोलीस प्रशासन अधिकाधिक लोकाभिमुख करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार, पोलीस महासंचालक प्रवीण दीक्षित. भौतिकशास्त्रासाठीचा यंदाचा नोबेल पुरस्कार जपान आणि कॅनडाच्या शास्त्रज्ञांना जाहीर.
अनेक गाजलेल्या मराठी तसंच हिंदी चित्रपटांचे पटकथाकार ग रा कामत यांचं निधन. आणि राज्यात आतापर्यंत सरासरीच्या बासष्ट टक्के पाऊस, सर्व जलप्रकल्पांमध्ये केवळ छप्पन्न टक्के एवढाच पाणीसाठा शिल्लक. याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.